शिमगा आणि होळीच्या काळात कोकणसह विविध भागात प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. यामुळे रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी होते, ज्यामुळे प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतो. या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वे प्रशासनाने मोठा निर्णय घेतला असून सोळा मार्चपर्यंत काही प्रमुख रेल्वे स्थानकांवर फलाट तिकीट विक्री बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. मध्य रेल्वेच्या निर्णयानुसार Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Dadar, Lokmanya Tilak terminus, Thane, Kalyan, Panvel, Nashik road, Manmad, Bhusawal, Nagpur, Pune या स्थानकांवर सामान्य नागरिकांसाठी फलाट तिकीट उपलब्ध राहणार नाही. मात्र रुग्ण, वयोवृद्ध आणि लहान मुलांसोबत असणाऱ्या व्यक्तींना आवश्यकतेनुसार फलाट तिकिटे दिली जाईल. रेल्वे स्थानकावरील गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी विविध उपाययोजना राबवण्यात येणार आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे सतत नजर ठेवली जाणार असून प्रवाशांनी एका ठिकाणी थांबू नये यासाठी वेळोवेळी घोषणाही करण्यात येणार आहेत. मध्य रेल्वेने गर्दी टाळण्यासाठी फलाट तिकीट बंद करण्याचा निर्णय घेतला असला तरी पश्चिम रेल्वेने मात्र अशा प्रकारचा कोणताही निर्णय घेतलेला नाही. मात्र सुरक्षा यंत्रणा आणि सीसीटीव्हीच्या मदतीने प्रवाशांच्या हालचालीवर नजर ठेवली जाणार आहे. रेल्वे स्थानकावरील गर्दी लक्षात घेता फक्त आरक्षित तिकीट असलेल्या प्रवाशांनाच रेल्वे स्थानकात प्रवेश दिला जाणार आहे. प्रवाशांनी आपली तयारी ठेवावी आणि निघण्याच्या किमान दोन तास आधी स्थानकावर पोहोचावे, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. शिमग्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांनी रेल्वेच्या या नव्या नियमांची माहिती ठेवूनच प्रवास करावा, म्हणजे त्यांचा प्रवास अधिक सुकर आणि सुरक्षित होईल.